एक छोट्याशा पार्टमध्ये आपण हे समजून घेऊ. सगळ्यात पहिले हा ऑलरेडी संग्राम बॅचमध्ये मी तुम्हाला होमवर्क दिला होता, पण आता सगळेच विद्यार्थी होमवर्क करतीलच असं नाही, त्यामुळे मला सांगणं तुम्हाला काम आहे. तर गोष्ट लक्षात ठेवा, आज आपण जर राजकीय सीमांचा भाग बघितला तर आपल्या महाराष्ट्राच्या उत्तरेकडे MP आहे आणि MPला नंदुरबार, धुळे, बुलढाणा, पण त्या बुलढाण्याच्या आधी जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया हे जिल्हे संलग्न आहेत. मॅपिंगवरती नीट समजून घ्या. आता तुम्हाला विचारलं जाऊ शकतं पश्चिमेकडून पूर्वेकडे जा किंवा पूर्वेकडून पश्चिमेकडे जा आणि त्यांचा क्रम लक्षात ठेवा, असे सुद्धा क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. किंवा कोणता जिल्हा संलग्न नाही किंवा कोणता जिल्हा संलग्न आहे अशा स्वरूपात सुद्धा क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. MP बरोबर 8 जिल्हे संलग्न आहेत. सर्वात जास्त जिल्हे संलग्नता किंवा सर्वात जास्त आपल्या महाराष्ट्रातील जिल्हे MPशी संबंधित आहेत किंवा MPशी संलग्न आहेत. आता MPच्या पश्चिमेकडच्या बाजूला इकडे गुजरात आहे आणि काल मी सांगितलं होतं लास्ट लेक्चरला की गुजरात आपल्या कोणत्या दिशेला आहे, तर महाराष्ट्राच्या तो पश्चिम दिशेला नाही आहे, महाराष्ट्राच्या तो उत्तर दिशेला पण नाही आहे, महाराष्ट्राच्या तो वायव्य दिशेला आहे. ठीक आहे. मग आता वायव्य दिशेला गुजरातशी कोणते कोणते भाग संबंधित आहे, तर आपण थोडा पेन चेंज करू. या ठिकाणी पालघर, ज्याची 2014ला निर्मिती झाली, ठाण्यामधून वेगळा झाला होता. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसतंय नाशिक, या ठिकाणी धुळे आणि या ठिकाणी पालघर. नवीन विद्यार्थ्यांना काय होतं माहिती आहे का, हे लक्षात ठेवायला थोडंसं जड जातं. म्हणून मी तुम्हाला म्हणलं की ज्यावेळेस तुम्ही हे शिकाल, जेव्हा पुढे हा व्हिडिओ बघाल, त्या ठिकाणी तुमचं लगेच मॅपवरती लक्ष गेलं पाहिजे. मॅप रिडिंग त्यालाच म्हणतात की तुम्ही इकडं माझ्याबरोबर शिकताय आणि लगेच तिकडे मॅप पाहताय. दोन्ही गोष्टी एका वेळेस झाल्या पाहिजे. तुम्ही फक्त शिकताय शिकताय शिकताय, पाहताय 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 आणि मॅप पाहतच नाही आहात, तर मग प्रॉब्लेम जातो. तुम्हाला 2 ते 3च तास हे लक्षात राहील, त्यानंतर तुम्ही विसरून जाल. सॉरी, पालघर नाही, ते नंदुरबार. पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार हे 4 जिल्हे या ठिकाणी संबंधित आहेत. आता हेच आपण पुढे छत्तीसगड, महाराष्ट्राच्या पूर्वेकडे छत्तीसगड आहे, तो 2000 मध्ये सुरू झाला किंवा स्थापन झाला. या छत्तीसगडशी संबंधित असणारे जिल्हे कोणते? त्या छत्तीसगडमध्ये एक आहे गोंदिया आणि दुसरा आहे गडचिरोली.
दुसरा आहे गडचिरोली. आता गोंदिया आणि गडचिरोली हे दोनच जिल्हे छत्तीसगडचे संलग्न आहेत, त्याच्यामुळे छत्तीसगड काही खूप विशेष असा लक्षात ठेवण्यासारखा नाही आहे. दोन जिल्हे फक्त लक्षात ठेवा. पण आता इंटरेस्टिंग गोष्ट ही पहा की गुजरात आणि MP यांच्यामध्ये कॉमन जिल्हे कोणते आहेत जे दोघांनाही संलग्न आहेत. तर गुजरात आणि MP यांच्यामध्ये कॉमन जिल्हे आहेत नंदुरबार आणि धुळे. आहे की नाही कॉमन? तर असे कॉमन जिल्हे सुद्धा तुम्हाला विचारले जाऊ शकतात. MP आणि गुजरात यांच्यामध्ये नंदुरबार आणि धुळे हे कॉमन जिल्हे आहेत. बाकी बुलढाणा इकडे लागलाय का गुजरातशी? जळगाव इकडे लागलाय का गुजरातशी? नाशिक इकडे लागलाय का MP बरोबर? नाही लागले. संलग्न कोणते कोणते आहेत? तर नंदुरबार, नंदुरबार, धुळे आणि धुळे. तसंच MP आणि छत्तीसगड यांच्यामध्ये संलग्न आहेत गोंदिया. MP आणि छत्तीसगड यांच्यामध्ये संलग्न कोण आहे? गोंदिया. भंडारा छत्तीसगडशी संलग्न आहे का? बरं, गडचिरोली MPशी संलग्न आहे का? तर नाही. इथं कोण संलग्न आहे? या ठिकाणी तुमचं संलग्नता फक्त गोंदियामध्येच तुम्हाला दिसते. ठीक आहे. आता आपण बाकीच्याही गोष्टी थोड्याशा नीट समजून घेऊ. इथपर्यंत भाग तुम्हाला लक्षात आलाच असेल. ठीक आहे, हा भाग तुमच्या लक्षात राहिला असेलच. आता दक्षिणेकडे येऊ. एकदम दक्षिणेकडे आपण जर आलो तर या ठिकाणी गोवा आहे. काय आहे? गोवा. गोवा हे राज्य फक्त सिंधुदुर्गशी संलग्न आहे, त्याच्यामुळे गोवा आणि सिंधुदुर्ग फक्त एवढ्याच गोष्टी लक्षात ठेवा. ठीक आहे. पण आता इथं दोन अजून महत्वाची राज्य आहेत. त्यातला पहिला भाग येतो तो म्हणजे तुमचा तेलंगणा. तर तेलंगणा जो आहे हा तेलंगणा या ठिकाणी आहे. तेलंगणा या ठिकाणी हा आहे गडचिरोली, त्यानंतर या ठिकाणी चंद्रपूर, या ठिकाणी यवतमाळ आणि या ठिकाणी नांदेड. तर तेलंगणा सुद्धा चार राज्यांशी संलग्न आहे. जसं गुजरात चार राज्यांशी संलग्न आहे तसं तेलंगणा सुद्धा चार राज्यांशी संलग्न आहे. त्यामुळे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड हा अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनने तुम्ही नीट लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. मध्ये क्वेश्चन विचारला गेला होता की तेलंगणाशी संलग्न जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात कमी सीमा कोणत्या जिल्ह्याची आहे. विशेष म्हणजे कुठल्याही पुस्तकामध्ये हा पाठ दिला नव्हता, नाही कुठल्या पुस्तकामध्ये चंद्रपूरची किती सीमा लागलेली आहे, गडचिरोलीची किती सीमा तेलंगणाची लागलेली आहे, असं कुठल्याही पुस्तकात आजही दिलं नाही आणि कधी देणार पण नाहीत.
पण आयोगाने हा जो क्वेश्चन विचारला होता, आयोगाचा हा क्वेश्चनचा अँगल होता की तुम्ही मॅप रिडिंग केली आहे का. ज्यावेळेस तुम्ही हे 4 जिल्हे पाहता तर 4 जिल्हे पाहिल्यानंतर तुम्ही खरंच पाहिलं होतं का की गडचिरोली हा एवढा लांब आहे, चंद्रपूर असा एवढा लांब लचक आहे, यवतमाळ फक्त एवढा पिटुकलाच आहे, फक्त एवढासा छोटासा आहे आणि नांदेड असा भला मोठा आहे. म्हणजे मॅप रिडिंग करत असताना फक्त तुम्हाला नावं लक्षात नाही ठेवायची आहेत. मॅप रिडिंग करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी सीमा किती संलग्न आहेत, कशा संलग्न आहेत यासुद्धा बारीक सारीक गोष्टी लक्षात ठेवायच्यात. आणि आयोगानं आपल्याला प्रत्येक वेळेस दाखवलेलं आहे की आयोग हा मॅप रिडिंग बेस जायचा प्रयत्न करतो. पुस्तकात वाचलेल्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला पडतील असं काही नाही, पण तुम्ही ऑब्झर्व जे करताना ह्या ऑब्झर्व केलेल्या गोष्टी तुम्हाला नक्की या ठिकाणी पडू शकतात. म्हणून तेलंगणाशी संलग्न गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड हे जिल्हे महत्त्वाचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी आहे कर्नाटक. कर्नाटकशी संलग्न कोणते कोणते, तर कर्नाटकशी संलग्न आहे परत नांदेड, ठीक आहे, या ठिकाणी लातूर, या ठिकाणी धाराशिव, पहिले याला उस्मानाबाद म्हणून ओळखलं जायचं, आता धाराशिव म्हणतात. या ठिकाणी सोलापूर, या ठिकाणी सांगली, या ठिकाणी कोल्हापूर आणि या ठिकाणी सिंधुदुर्ग. आता तुम्ही म्हणा सर सिंधुदुर्ग संलग्न आहे? हो, कर्नाटकशी सिंधुदुर्ग संलग्न आहे. ठीक आहे, कर्नाटक बरोबर किती राज्य झाले, सॉरी किती जिल्हे झाले, तर नांदेड 1, लातूर 2, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग असे 7 जिल्हे झाले. किती झाले? 7 जिल्हे. तर असा एक क्वेश्चन विचारला गेलेला आहे. ठीक आहे, की कर्नाटक आणि तेलंगणा यांच्याशी संलग्न असलेला जिल्हा कोणता? तो नांदेड. तेलंगणा आणि छत्तीसगड यांच्याशी संलग्न असलेला कोणता? गडचिरोली. ठीक आहे, गोवा आणि कर्नाटक, कर्नाटकला सुद्धा सिंधुदुर्ग संलग्न आहे आणि सिंधुदुर्ग गोव्यालाही संलग्न आहे. तर गोवा आणि कर्नाटक यांना संलग्न कोणता आहे? सिंधुदुर्ग. तर हा झाला तुमचा एक मॅप रिडिंगचा पार्ट. ठीक आहे, मॅप रिडिंगचा हा झाला तुमचा एक भाग की ज्याच्यामुळं तुमचं मॅप रिडिंग काय राहिलं पाहिजे, एक स्ट्रॉंग लेवलवरती झालं पाहिजे. तर ह्या होत्या राजकीय सीमा. ठीक आहे.